पोलाद कंपनीने गावात जाणारा रस्ता बंद केल्याने ग्रामस्थ आक्रमक. दरेगाव इथं ये जा करण्यासाठी एकमेव रस्ता केला बंद. रस्ता खुला करून देण्याची ग्रामस्थांची मागणी. जालना औद्योगिक वसाहतीतून दरेगाव इथं ग्रामस्थांना ये जा करणारा एकमेव रस्ता पोलाद कंपनीनं बंद केल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून कंपनीसमोरच ठिय्या दिलाय. जालना तालुक्यातील दरेगाव इथं ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी अनेक वर्षापासून एकमेव रस्ता आहे. हा रस्ता औद्योगिक वसाहतीतील पोलाद कंपनीमधून जातो. मात्र आज दिनांक 21 जून रोजी सकाळी 9 वाजता कंपनीने हा एकमेव रस्ता बंद केल्याने ग्रामस्थ एकवटले आणि थेट कंपनीसमोरच ठिय्या दिला आणि ग्रामस्थांना रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली. दरम्यान लवकरात लवकर रस्ता खुला झाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे.
आज रस्ता रोको का आंदोलन केलेलं आहे?
हा पूर्वीपासूनच रस्ता आहे. दरेगाव ते पोलाद कंपनीमधून असा सरळ हा रस्ता आहे. खरं तर आमच्या दरेगावच्या पब्लिकचं एकच म्हणणं आहे की जर कंपन्यांनी खरं तर हे एवढी डेव्हलपमेंट झाली, आम्हाला रस्ता हा पाहिजेच. दरेगावला जाण्या येण्यासाठी हा एकमेवच रस्ता राहिलेला आहे. पर्यायी सर्व रस्ते बंद झालेले आहे. आणि जर हा बी रस्ता बंद झाला तर आम्ही जायचं कुठून, यायचं कुठून? आता खरं तर कंपनीवाल्यांनी आम्हाला 20 फूट रस्ता, समोरून जेवढा 20 फूट आहे तर इथपर्यंत 20 फूट रस्ता आम्हाला दरेगाववासियांना पाहिजे. जर रस्ता नाही झाला तर यासाठी आंदोलन करायचं किंवा काही करायची गरज पडली तर आम्ही दरेगावच्या उपसरपंचाच्या नात्याने आंदोलन किंवा जी काही समोरील काही करायचं काम पडलं तर ते आम्ही कायदेशीररित्या करू. एवढी मी सरांना खरं तर पोलाद कंपनी संचालक मंडळांना अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला रस्ता सोडवावा, अन्यथा आम्हाला पुढील कायदेशीर पाऊल उचलावं लागेल.
का नाव आपलं?
ज्ञानेश्वर ढवळे.
गावचे कण?
उपसरपंच.
काय मागणी तुमची? काय मागणी सर तुम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की दरेगाव ते MIDC जाण्यासाठी हा रस्ता एकमेव रस्ता आहे. तर हा रस्ता पोलाद कंपनी सेटने बंद करून टाकला रातोरात. तर हा रस्ता आता जर चालू झाला नाही तर पुढील आहे ना, तर आम्ही हे सर्वजण इथं आंदोलनाला बसू आणि जर यांनी जर रस्ता जर तयार करून दिला तर सर्व आम्ही माघार घेऊन टाकू. पण आम्हाला आहे ना, हा आजच्या आज हा रस्ता झाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
का नाव आपलं?
गोपालगिरी.
गाव?
दरेगाव.
की ह्यो रस्ता आजच नाही, कधीच बंद झाला नाही पाहिजे. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, दुसरं काय नाही. हे रोकटोक आम्ही करणार पण नाही. फक्त आम्हाला रेग्युलरचा रस्ता पाहिजे. आम्हाला आयुष्यभरासाठी रस्ता पाहिजे. जे पैसे खात असेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये.
पैसे खिशात घालू नका म्हणा.
त्या खाणाऱ्याला पण एवढे निवेदन आहे की दरेगावच्या लोकांचं तुम्ही काहीतरी महत्व समजून घ्या. गरीब लोक लय येतं. तुम्ही असं करता तर फाशी घेऊन जीव द्यावा लागेल, दुसरं काही नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आम्हाला रस्ता द्या आणि रस्ता आम्हाला हमेशा करता पाहिजे. गरिबाला जगू द्या. गरिबाला जगू द्या. तुम्ही करोडो बिझनेस करता, आम्हाला 200 रुपये रोज आहे, ते पण तुम्ही हे करता. कसं होतं गरीबाचं?
सगळ्या लोकांना पैसे देऊ नका. आमच्या लोकांना सरकारने एवढंच नियोजन आहे की आम्हाला हा रोड जिंदगी भरकता पाहिजे. आम्हाला शेती नाही, काय नाही, आम्ही हातावरले सर.
काय नाव मावशी आपलं नाव?
माझं नाव लक्ष्मी पवार.
लक्ष्मी पवार.
मी दरेगावची.
काय रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे?
सर, आम्ही लय गरीब लोक आहे. आम्हाला रस्त्याची गरज आहे. रस्त्याची आम्हाला गरज आहे. रस्ता आम्हाला आवश्यक पाहिजे. हे लोक इतक्या लांबून लांबून लोक कामाला बोलवते आणि आम्हाला गावकऱ्याला काम त्रास देऊ राहिले. सगळ्याचे सगळ्याचे सगळे रोजगार सेवक आहेत नाही.
कुठला रस्ता आहे हा?
हा दरेगावचा रस्ता आहे. बाहेरचे लोक बोलवतात, काम करून घेतात, पण आमच्यासाठी बी रस्ता सोडा ना. आमचं काहीच नाही. आम्ही गरीब लोक आहे. आम्हाला शेती नाही, काय नाही. आम्ही निव्वळ हातावर करून खाणारे लोक आहे.
काय नाव मावशी आपलं?
पुष्पाबाई वावळे.
गाव?
दरेगाव.